जागा झाला नाही. हे कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण कुठं तर माणूस आणि माणुसकी मात्र हरवत चालली. आज या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आजही एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो आणि माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आज हे 16-17 वर्षाचं पोरग हातामध्ये दारूचा ग्लास घेतं, हे आई बापाच्या अब्रूची लक्तर आज ही वेशीवरती टांगतं. का पोरानो? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. आणि म्हणून मला माझ्या लेकरानं आज मी तुमच्या समोर उभा आहे. अरे ही माती कोणाची? हे याचाच विसर आम्हाला पडू लागला. अरे ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या कबीरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची, माझ्या 23 वर्षाच्या भगतसिंगाची, माझ्या रामप्रसाद बिस्मिल यांची. हे पोरा, कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर तुझ्या काळजावरती पेरून घे. ए कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच. ए ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. पोरानं हे मग या राजाच्या मातीमध्ये आजही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. का रे पोरानं? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. म्हणून आज हे हे कोणतं व्याख्यान नाही, हे कोणतं प्रबोधन नाही, तर व्याख्यानाच्या आणि प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं रे माझ्या लेकरानं, ज्याला परिवर्तन म्हणतात. हे तो आजचा हा एक तास आहे बघ, बदल तुझ्यामध्ये झाला पाहिजे बघ. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे हे पोरा. आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे पोरानो, कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. हे पोरानं, याला म्हणतात कृतज्ञता. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊजी जाऊचं, माझ्या गाडगे बाबांचं, किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाची नावं माझ्या मुखातून आपल्या कानापर्यंत आली. जय जयकार झाला, पण तो अंतरंगापासून झाला नाही. आणि म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे पोरानो. ए ए जय जयकार कसा झाला पाहिजे? ज्या ज्या वेळेला या महामानवांची नावं आमच्या कानावरती येतील त्या त्या वेळेला जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतरंगापासून झाला पाहिजे, बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. कारण या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी फक्त ए स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताट मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. मग यांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतरंगापासून झाला पाहिजे. या भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताट ठेवायचा आणि गगन भरारी आकाशाकडे हात उंचावत असा जय जयकार झाला पाहिजे. हा सारा आसमान आणि या शाळेच्या चार भिंती नव्याने दुमदुमून उठल्या पाहिजेत. बस का खाली लवकर, आला लक्षात? तर असा जय जयकार झाला पाहिजे. हात जोडून सांगू का मातानो, ऐक, या शाळेच्या चार भिंतीत तुम्ही आम्ही बघत आहोत. आम्हाला असं वाटतं या शाळेच्या चार भिंतीने फक्त आम्हाला डॉक्टर दिला, इंजिनियर दिला, वकील दिला. आई बापाने आमचा हात पकडला, जा रे पोरा तुला शाळेत जायचंय, कारण तुला डॉक्टर व्हायचंय, तुला अधिकारी व्हायचंय, तुला वैज्ञानिक व्हायचंय, तुला लाखो आणि करोडो रुपये कमवायचे, जा रे पोरा जा. आम्ही हे शिकत आलो. पण हात जोडून आज सांगतोय बघ, छत्रपतींचा आदेश आहे बघ, तुकोबारायांचा आदेश आहे. या शाळेच्या चार भिंती आणि आमचं भारतीय ज्ञान लक्षात घे, शिक्षण परंपरा फक्त आम्हाला डॉक्टर, इंजिनियर आणि वकील देत नाही, तर या शाळेच्या चार भिंती सगळ्यात अगोदर आम्हाला एक चारित्र्यवान माणूस देतात. लक्षात घ्या, माणसाची खरी निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमध्ये होत असते. तो माणूस कुठे तर हरवत चाललाय, म्हणून आज शाळेच्या चार भिंती गहिवरून उठल्या पाहिजेत. असा असा जय जयकार झाला पाहिजे. चला, प्रत्येकाने दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्यात, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्यात, पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे. छत्रपतींच्या चेहऱ्यावरचं किंचितसं तेज आपल्या चेहऱ्यावरती घ्यायचं आहे आणि असा जय जयकार झाला पाहिजे. सगळ्या एक तिथं रेवण सिद्धपर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे, त्यानं तथास्तु म्हणलं पाहिजे, तुमच्या आयुष्यात आनंद आनंदच आला पाहिजे. आलं लक्षात? चला, असा जय जयकार करायचा. चला, तिकडे मागे उभे राहिलेले तिथं तुम्ही काय आमच्या साखरपुड्याला आलाय काय रे? ए चला, सगळ्यांनी जय जयकार. शाळेच्या तिथं बसलेली. हा, तुम्हाला असं वाटत असेल एवढ्या गर्दीत मी एकट्यानं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळणार आहे? आईची शपथ घेऊन सांगतोय, आपल्या जिभेवर वाच्यसिद्धी आहे. वाच्यसिद्धीचा अर्थ असा आहे, चुकून जर एखाद्याला मी शाप दिला, 100% माझा शाप लागतो. आज गुरुवार आहे ना माऊली? शुक्रवार आहे. शुक्रवार, अगं आई ग, शुक्रवारचा संध्याकाळी 7 नंतर दिलेला शाप काळ्या दगडावरची रेघ आहे. जो कोणी बेंबीच्या देठापासून जय म्हणणार.